आणि मला काही तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते. दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेत शिकतोय त्या शाळेचा गणवेश तर मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, तिथली इंडस्ट्री उद्ध्वस्त झाली, तिथं बेकारी वाढली. आणि मग बाकीचे म्हणणार, हो आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही नको त्या माणसांना निवडून देता आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देता. मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस माझी पण चूक झाली. मी महाराष्ट्रामध्ये खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. त्यामध्ये मला निलेशनी सांगितलं की दादा मला तुमच्या पक्षामध्ये यायचं. मला इथं आमच्यातल्या आमच्या चार दिशेला चार जणांची तोंड होती, ती सगळी एकत्र आणणं मला महाकठीण केलेलं होतं. मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं, परंतु ती पडला. त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाईक, संग्राम आणि राहुल जगताप हे तिघं मी विधानसभेला निवडून आणले. मागच्या मी विचार करत होतो, शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे, पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे, मी कामाचा माणूस आहे. आणि मला काही तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते. आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या महा त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, ते महायुतीचे उमेदवार आहेत, मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे यांच्या नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं.
अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या एक कलेक्टर आहे, इकडे ये. पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझा पुरता आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने. अरे तू तर किस झाड की पत्ती है. तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा कसा लागतो ते. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसं तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीने तो कॉमन मॅन आहे. त्याच्यामुळं त्याची अरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही.